भारी झालं रे आपलं आगमन, फुल ऑन जल्लोष.
हा रे, आपला संपूर्ण एरिया बाप्पाचा रूप आपापल्या कॅमेऱ्यामध्ये साठवत होता. खूप भारी वाटतं ना या मंडळाचा हिस्सा बनून.
आणि यावेळेस आपला अमित दादाही आपल्यासोबत होता, नाहीतर गेल्या वेळेस आठवतंय ना.
काय झालं, तुम्ही रडत का आहात? आणि काय झालं नेमकी गेल्या वर्षी, मला पण सांगा ना. मी तुमच्या मंडळाचा नसलो तरी काय झालं?
अरे, 2024 हा वर्ष आमच्या मंडळासाठी खूप संघर्षाचा वर्ष होता. आणि यावर्षी आमच्या मंडळातील दहीहंडी सरावात अमित दादा, प्रशांत दादा व मंडळातील इतर मुलांना गंभीर दुखापत झाली.
आठवलं तरी डोळे पाणवतात.
मग काय झालं? मी बांधावर आल्यापासून तुमच्या मंडळाची खूप चर्चा ऐकली आहे. खूप भारी आहात तुम्ही. आणि कशी चालू आहे यंदाची तयारी?
यंदा? अरे, आमच्या बाप्पाला आम्ही प्रॉमिस केलंय, यावेळी 9 थर लावणारच.
हा, ते पण कडक, आमच्या बाप्पासाठी. आणि तयारी पण मस्त झाली आहे. 4 वेळा 8 थर लावून झाले जागेवर.
म्हणजे झालं तर तुमचे 9 थर पक्के.
काय भारी सुरुवात झाली रे, कडक आटणे.
हा, आता ठाणे गाजवूया, चला.
9 लागतात. कोणाचे?
ashtavinayakSantacruz. हे बघूया बघूया.
5 एक्के लावतायत.
काय बोलतो?
हे शांत बस, सुरू झाले. पाचवा एक्का उठला.
चौथा एक्का उठला.
कडक कडक लावतील वाटतं.
उठ उठ उठ, चल.
अरे यार, शिट, पडले.
खूप सुंदर प्रयत्न.
प्रयत्न? अरे यार, या सुमितने वाट लावली. नऊ तर लागलेच असते, पण तो उठलाच नाही. या सुमितच्या जागी कोण दुसरं हवं होतं. त्या सुमितने घाण केली. आणि पाच एक्के कोण लावतो तरी का?
ए गप, पाच एक्के. गेल्या 10 वर्षात हेमंत स्वप्नील या जोडीने ते सिद्ध करून दाखवले. आणि खांद्याला दुखापत झालेली असताना सुद्धा जो मंडळासाठी कायम थरात उभा राहिला तो आतिश तुम्ही पाहिला तरी आहेस का? आणि काय रे सुमित, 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 तुला माहिती तरी आहे का सुमित कोण आहे? एका वेळेस रेडबुल स्पर्धेत जीवाची पर्वा न करता धावत जाऊन हंडी फोडून जिंकून देणारा, मंडळाच्या सर्व पोरांना नऊ थराचा विश्वास देणारा. अरे आता या वर्षी पाठीला दुखापत झाला असताना डॉक्टरांनी सल्ला दिला होता की हंडी न खेळण्याचा, पण फक्त तो मंडळासाठी आणि आपल्या गुरूंसाठी आणि बाप्पाला दिलेल्या शब्दासाठी पुन्हा थरात उभा राहिला आणि नऊ थराच्या ट्रायला स्वतःच्या जीवाची बाजी लावणारा आमचा हुकमी एक्का, आमचा वाघ, आमचा सुमित म्हात्रे.
सॉरी बाबा.
बाप्पा माफ कर, तुला दिलेला शब्द नाही पाळला. रागवला असशील ना?
काय झालं, रडतोस का?
बाप्पा तू माफ कर.
अरे माझ्याकडे काय माफी मागतो? तुम्ही माझे लेकरं आहात. तुम्ही काय चुकीचं केलंय? आणि माऊली चिडते का कधी लेकरांवर? नऊ थर नकोच, सुखरूप आलात, खूप झालं.
पण बाप्पा, अजून किती वर्ष वाट बघावी लागणार रे? काय चुकतंय?
इतिहास असाच भरतो का? ये बस, तुला काहीतरी सांगतो. छत्रपती शिवरायांनी अटकेपार झेंडा रोवायला शेकडो वर्ष लागली. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवल्यावर स्वर्गीय बालासाहेबांनी 1966 मध्ये सुरू केलेल्या शिवसेनेला पहिला मुख्यमंत्री 29 वर्षाने मिळाला. एवढंच काय, दहीहंडीच घे. आपला आदर्श असणारी माझगाव ताडवाडी 2008 मध्ये नऊ थर लावल्यानंतर 17 वर्षाने आपल्याला 10 थर बघायला मिळाले. जय जवान सारखं नामवंत मंडळ, ज्यात 500 ते 1000 गोविंदा असून सुद्धा त्यांना एक थर वर करण्यासाठी माझ्या संदीपला 13 वर्ष वाट बघावी लागली. ह्या सर्वांकडून काय शिकावं माहिती आहे का?
काय रे बाप्पा?
संयम आणि चिकाटी. वाईट वेळेवर मात करायची असेल ना, तर हे शस्त्र तुमच्याकडे कायम हवे. आणि मी आहेच ना तुमच्यासोबत, तुमचा लाडका गणेश बनून.
बाप्पा, पुढच्या वर्षी नक्की नवथर लावणार, प्रॉमिस.
ते बघ, तिथं माझ्या नजरेतून तुला काय दिसतंय?
अष्टविनायक बाळमित्र मंडळाने नऊ थर लावून इतिहास रचला.
श्री अष्टविनायकच्या राजाचा
विजय असो.
अरे येऊन येऊन येणार कोण?
अष्टविनायक शिवाय आहेच कोण?
चल मग निघू.
हो बाप्पा, असंच कायम पाठीशी उभा राहा.
माझ्या पाया पडून झालं, आता जा त्यांच्या पाया पड ज्यांनी माझं नाव अखंड महाराष्ट्राच्या मुखात नेऊन ठेवलंय, आपले गुरुवर्य गणेश पाटील. दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाल्यानंतर पण ज्यांनी मंडळाला बलकटी दिली तो माझा अमित ठाकूर. सर्व पोरांना एकत्र ठेवतोय तो माझा प्रशांत पाटील. आणि माझं नाव सतत मुखात घेत असतो तो माझा अनुज गायकवाड. आणि हो, त्याची पण आठवण मंडळात काढत जा, जो माझं मनोगत तुमच्या समोर गेली 2 वर्ष मांडतोय, माझा लेखक विनायक धर. चला, तुम्हा सर्वांचं खूप कौतुक लेकरांनो, काळजी घ्या, रजा घेतो.
गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला असंच रडवलंच, पण या वर्षी आम्ही करून दाखवलं. 2012ला आमचे 9 लागले, पण गजदर बांधावरती आमचे कधी 9 8 थर नव्हते लागले. पण आम्ही प्रॅक्टिसला 8 थर 4 वेळा लावून उतरवले आणि गजदर बांधावरती दहीहंडीच्या दिवशी सुद्धा आम्ही 8 थर लावून गजदर बांध वाचण्यासाठी दाखवले. ही जिद्द होती. आणि खास करून मी आता अमित ठाकूरला सुद्धा विनंती करेन आपण व्यासपीठावर यायचं, कारण की आज आता 6 तारीख झाली, पण 5 तारीख म्हणजे आपला सगळ्यांचा टीचर्स डे. गणेश दादा नाही आहे, पण गणेश दादा नंतर आपण ज्याला मानतो तो म्हणजे प्रशांत पाटील, अमित ठाकूर. मी खरंच विनायक दादा आणि गणेश दादा, अमित दादा, कारण की तुम्ही खरंच आमच्यासाठी आहात ना एक गुरुवारी आहात. म्हणजे गुरुपौर्णिमा होते आणि त्यानंतर आपला शिक्षक दिन असतो. या दोन्ही दिवशी म्हणजे आम्ही सगळ्यांची पूजा करतो, म्हणजे कोणाची, आमची गुरुवार्याची. आणि खास आज दिन आमचा काय योगायोग असेल, आमची काल पूजा झाली आणि आज बरोबर आमचा ज्या कार्यक्रम असतो डान्स स्पर्धेचा, आणि त्यात तोच दिवस आमच्यासाठी आज शिक्षक दिन म्हणून ठरला. आणि खूप खूप धन्यवाद. आणि काय सांगू ना, म्हणजे 2025 हा रौप्य महोत्सवी वर्ष होतं दहीहंडीचा. आणि दहीहंडीमध्ये आम्ही थोडं खरं सांगतो, आम्ही पाठी नाही हटलो. स्वप्न आमचं आम्ही अपूर्ण ठेवलं नाही. स्वप्नाची 2013ला आम्ही 9चा प्रयत्न केलेला, त्यानंतर जवळजवळ 12 वर्ष लागली आम्हाला पुन्हा 9चा प्रयत्न करण्यासाठी. पण 2014ला जी दुखापत झाली ना, त्या दुखापतीमधून आम्ही शिकलो आणि आमचा आम्ही त्याचा तिसऱ्या महिन्यात कोणताही मुलगा आहे ना, मी बघत आलो पूर्ण महाराष्ट्रात, मी दहीहंडी सगळीकडे बघतो, पण दोन्ही पायाचं ऑपरेशन होऊन सुद्धा 17 ऑगस्टला आपण थर कोसळलेलो आणि 17 तारखेला आपण दादाला ऍडमिट केलं आणि नोव्हेंबरच्या 17 तारखेला दादा स्वतःच्या कामावरती रुजू झालेला. हे खरंच एक वाखाणण्याजोगं गोष्ट आहे, कारण की तो 3 महिना स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःसाठी आपल्यासाठी दाखवून दिलं त्यांनी की बाबा तुम्ही पाठी अडू नका, मी पाठी नाही अडलोय ना, तुम्ही पण पाठी नाही अडायचं आणि जिद्दीने पुढे राहा. म्हणून या वर्षी आपण 4 वेळा सरावाला 8 थर उतरलो, त्यानंतर आपण दहीहंडीला सुद्धा दाखवून दिलं आपण कुठे मागे नाही. पावसाने थोडा घोळ घातला, पण याच पावसाने महाराष्ट्राचं पूर्ण नाव जगामध्ये केलं, ते म्हणजे कोकण नगर आणि जय जवाननी 10 थराचा विश्वविक्रम केला. त्यासाठी त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि खास करून अमित दादाचं अभिनंदन, कारण की तो उभा आहे म्हणून आज आम्ही सगळी मुलं उभे आहोत. आणि आज दादा विनायक दादा तुझा सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण की तुझ्यामुळे आज आमच्या सगळ्यांचे डोळे पाणावले असले तरी पण आमचं स्वप्न बघण्याचं कुठेतरी आम्ही आहे ना स्वप्न अजून बघण्याची आमची इच्छा वाढते, कारण की ती तुझ्यामुळे. हे असे जे आमच्यासाठी जे नाटक आपण तुम्ही रचतो, कारण की ही सगळी कल्पना तुझी असते, कारण की आमचं भूतकाळ तू दाखवतोस पण ही सगळी कल्पना तुझी असते. त्यासाठी थोडं आम्हाला एक तू मार्गदर्शन तुझ्याकडून आम्हाला देतात प्लीज.
सर्वात पहिला तर ही संधी वेळोवेळी अष्टविनायक मित्र मंडळातर्फे मला दिली जाते, त्यासाठी संपूर्ण मंडळाचं म्हणजे मी जाहीर असा आभार मानतो. आणि एक सांगायचा विषय असा की गेल्या वर्षी माझ्याकडं माझ्या क्लासेसचे काही विद्यार्थी जे तुमच्या गल्लीतले रहिवासी आहेत त्यांनी सांगितले, दादा आमच्याबरोबर असा प्रसंग घडला आहे, आम्हाला एक नाटक लिहून दे. तर ते मस्करीत दिलं गेलेलं नाटक होतं माझ्याकडून, पण मला असं वाटतच होतं की हे नाटक कुठेतरी भावनिक होणार आहे, कुठेतरी तुमच्या हृदयाला भिडणार आहे. आणि खरंच गेल्या वर्षी मी ती संधी मिस केली की तुमच्यामध्ये बसून हा नाटक मला बघता नाही आलं. आणि ते बघितले, ती व्हिडिओ बघितली, तुमचे रिव्ह्यू बघितले, खरंच खूप सुंदर वाटलं. आणि एवढा भावनिक क्षण आणि त्यातून तुम्ही उठताय आणि त्यातून उठून तुम्ही पुन्हा जिद्दीने प्रयत्न करताय, 8 थर लावताय, एवढंच नाही तर 9ची जिद्द दाखवताय. तर मला असं वाटतंय इथं बसलेल्या प्रत्येकाने, सर्वांनी, इथं आपले गणेश पाटील सर असतील, तुमचे प्रशांतदादा असतील आणि अमितदादा असतील, इथं उपस्थित सर्वच जेवढे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि यावर्षी सुद्धा असाच काहीतरी प्रकार घडला की त्यांनी सांगितलं की तुम्ही दादा याचा पुढचा पार्ट तुम्ही मला लिहून द्या, पण असं होतं की डोळ्यासमोर एक हिरो नव्हते, भरपूर होते, तर मी कोणाकोणाला मांडू हा प्रश्न होता. तर मला असं होतं की एक प्रकारे वेबसिरीज चालू आहे, तर मी एकाचं गेल्या वर्षी केलं, यावर्षी एकाचं केलं आहे. मला असं वाटतं ही वेबसिरीज मी पूर्ण कंटिन्यू करेन, पण पुढच्या वेळी डोळ्यात पाणी नाही आहे, आपल्या सगळ्यांच्या चेहरे हसू पाहिजे आणि पाहिजे नव्हतं. तुम्हाला तुमच्या संपूर्ण मंडळाला शुभेच्छा, तुमच्या नाही बोलू शकत, माझ्याच मंडळाला बोलतो, संपूर्ण शुभेच्छा. आणि जे काही सहकार्य कधी वेळोवेळी लागेल ते माझ्या मार्फत होत राहील. धन्यवाद.